माझं सोलापूर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत भावना मी मनापासून आभार मानते जे जे लोक आज मला आशीर्वाद देण्यासाठी सामील झाले गावा गावावरून तांड्या तांड्यावरून गावागावावरून स्वेच्छेनी आज लोकं आली काल रात्रीपर्यंत फोन आम्हाला यायचा आहे आम्हाला यायचं आणि सगळे या ठिकाणी आशीर्वाद रूपात सामील झाले मी सगळ्यांचे मनापासून आभार मानते या गर्मीमुळे त्रास झाला असेल तर क्षमस्व पण नक्की ही लढाई आता दिसून येत आहे की सगळ्यांची लढाई आहे निवडणूक जरी माझी असली तरी विजय हा लोकशाहीचा झाला पाहिजे आणि सोलापूरच्या जनतेचा झाला देवेंद्र फडणवीस यांनी टीका केली होती की सुशील कुमार शिंदे इंजिन आहेत आता ते प्रणितता भाजपचं भाजप मुद्द्यावर बोलतच नाही आहे ते मुद्द्यावर त्यांना मुद्देच नाही आहेत कारण का दहा वर्ष त्यांनी काहीच केलं नाही त्यांना पण माहिती आहे ते तोंडावर पडलेत आता आणि म्हणून विषयांतर करून दुसरेच विषय आहे ज्याचं काही घेणं देणं पण नाही तिथे शेतकरी मरतो आहे तिथे गरीब महिलेला निराधार पैसे नाही आहेत तिथे पाणी नाही आहे सोलापुरात तीव्र त्यांचा नाही ह्यानं एवढंच सुचतं आता जनता ऐकून घेणार नाही आहे जनता खूप हुशार झाली आहे आणि तीव्र रोष पण आहे जनतेच्या मनात भाजपच्या विरोधात मी त्यांना माझ्याच त्याचं उत्तर दिलेलं की मी उमेदवार आहे माझ्याशी लढा आणि विषयांतर करू नका मुद्द्यावर बोला आज त्यांचे दोन्ही खासदार माजी खासदार त्यांच्यासोबत उभे पण नाहीये दिसत पण नाहीये त्यांना लाज वाटते का त्या खासदारांशी आणि इथे जे माजी खासदार काँग्रेसचे होते माझे आदरणीय शिंदे साहेब ते खांद्याला खांदा लावून आमच्या सगळ्यांसोबत सोलापूरला सोलापूरची अजूनही सेवा करत आहे मला असं ते ही ऊर्जा लोकांकडून मिळते आणि लोक आमचं बिंदू आहेत लोकशाहीमध्ये विश्वास करतो आणि लोकांना देव मानतो लोकांची सेवा ही आम्ही सगळे शेवटच्या श्वासापर्यंत करत राहू लोक आहेत म्हणून आम्ही आहोत देवेंद्र हे केवळ स्वप्न दाखवतात आम्ही स्वप्न पूर्ण करणारी माणसं आहोत मग मला सांगा दोन वर्ष झाले महानगरपालिका का नाही घेतली उजनीचं नियोजन का नाही केलं उजनीच्या आवर्तनाच्या आमदारांना का नाही बोलवलं गेलं केवळ केवळ बी जे पी ही जबाबदार आहे सोलापूरचा तीव्र पाण्याचा जो प्रश्न आहे त्याला फक्त दोषी ही भारतीय जनता पक्ष आणि यांचे सगळे नेते आहेत आणि म्हणून आज सोलापुरातला शेतकरी आणि सर्वसामान्य माणूस हा त्रस्त आहे घेण्याचा प्रयत्न त्याचं उत्तर आज आडम मास्टरजींनी दिला आहे की ते तीस हजार घरं जी बांधली ती आदरणीय मनमोहन सिंगजींच्या आशीर्वादामुळे आदरणीय सोनियाजींच्या मार्गदर्शनाखाली ती बांधण्यात आली आणि ते बरोबर आडम मास्तरजींनी त्यांच्या शब्दात त्यांना उत्तर दिलं त्यांचा आशीर्वाद नेहमीच आम्ही जेव्हा पटोले साहेब जेव्हा ह्या प्रदेशाचे प्रदेश अध्यक्ष झाले त्यांच्यासोबत मी देखील कार्य अध्यक्ष झाली आम्ही एक खंबे टीम म्हणून महाराष्ट्रात त्यांच्या नेतृत्वाखाली आहोत आणि आज भावाच्या रूपा रूपाने मला आशीर्वाद देण्यासाठी आले साहेब माझ सोलापूर न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका